आज गुरुवार होता आणि खिचडी नसल्यामुळे आज निरंकार धरला होता. आमच्यासोबत सोनूचा पण झाला होता, त्यामुळे म्हटलं चला आज लवकर स्वयंपाक बनवूया. आणि चुलीवर बनवायचं म्हटल्यानंतर थोडा उशीरच लागतो आणि त्यात जळण पण संपलं होतं. तर म्हणलं जेवढं होतं आहे तेवढं करून घ्यायचं. तर भात वगैरे घालून दिला होता, भाजीची तयारी करून ठेवली होती. सकाळी खिचडीसाठी बटाटे उकडले होते, तेच मी भाजीला टाकणार होते. वाटाणा आणि बटाट्याची भाजी बनवणार होती. सोनूला बसवलं तिथं आणि कढीपत्ता न्यायला आले. कढीपत्त्यावर तर अक्षरशः रोग पडल्यासारखं झालं, म्हणजे पाणी वगैरे दिलं या तरी पण तो असा कसा झाला आहे काय माहिती. तर आता नवीन पालवी फुटली तेव्हा छान होतं, पण नंतर नंतर डबल रोग पडल्यासारखं झालं आहे. त्यातला चांगला निवडून वगैरे नेला होता. आणि इकडं आल्यानंतर इतकं भारी वाटतं ना, जाऊच वाटत नाही घरी. पण पोरींना तिथं ठेवून आले होते, त्या चुलीकडे जायच्या कडकडपणा त्यांचा जास्त चालतो, त्यामुळं पटकन एक कढीपत्त्याची तोरंबी घेतली आणि लगेच निघाले घराकडे जायला. तर ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल इथं भरपूर सारी घाण होती. तर इथलं सगळं स्वच्छ केलं होतं आम्ही, कारण इथं आम्हाला वांगी वगैरे लाय लावायची होती, जेणेकरून कालवणाचं वगैरे तरी घरची घरी भागून जाईल. पण झालं आहे असं की विहिरीत पाणी नसल्यामुळं ना रानातच पाणी पुरत नाही, तर इथे लावून तर झाडं सुकूनच जातील. त्यामुळे म्हणलं राहू दे, आणि इथं व्हॉइस ओव्हर करते, कारण माझा आणि बहिणीचा फोन चालू होता, स्वयंपाक होतोपर्यंत आमचा फोन चालू होता, त्यामुळं मला व्हॉइस ओव्हर करावा लागतो. नाहीतर मी व्हिडिओ असा नॉर्मल व्हिडिओ शूट करणार होते, पण नंतर लक्षात आलं की नको, व्हिडिओ जर शूट नाही केला तर नंतर अजून गॅप पडेल, त्यामुळे हा व्हिडिओ असा शूट करत होते. तर भात वगैरे शिजून झाला होता माझा. इकडे मी भाजीला टाकलं होतं, जशी नॉर्मल बनवते तशी. आता प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. मी ह्या यामध्ये ना फक्त लसूण आणि कोथिंबीर टाकली तेल वगैरे वतून, आणि ते सगळं परतून घेतल्यानंतर थोडीशी चटणी वगैरे तर नंतर ॲड केली होती. जो गरम मसाला होता तो टाकला, वाटाणे टाकले, बटाटे टाकलं आणि हळद फक्त नॉर्मल, कारण ह्यांना लगेच पित्त होतं, त्यामुळे जास्त हळद मी कोणत्याच गोष्टीत म्हणजे कोणत्या पदार्थात जास्त हळद टाकत नाही. तर असं काय बनवलं होतं. नंतर थोडीशी चटणी वगैरे टाकून दिलं. तर कोणी लाल तिखट म्हणतं, आमच्या गावाकडे तर ह्याला चटणीच बोलते, तुमच्याकडे काय बोलते ते सांगा. आणि मी बाहेर स्वयंपाक बनवते म्हणल्यानंतर सोनू काय घरात बसणार नव्हती, तिचं पण चाललं होतं इकडे खेळायचं. आणि तिनं पण अक्षरशः सकाळधनं काहीच खाल्लं नव्हतं, म्हणजे एक कुरकुऱ्याचा पुडा खाल्ला असेल तेवढंच, बाकी ती पण अशीच राहिली होती. आणि भात थोडासा, ती पण जबरदस्ती मी तिला केली होती खा खा म्हणून, म्हणून तिनं खाल्ला. तर तिची काही इच्छा नव्हती जेवण वगैरे करायची. तिच्यासाठी मी चपाती बनवली तरी तिनं खाल्ली नाही, भात बनवला तरी पण तिनं खाल्ला नव्हता. तो अक्षरशः भात मला शेवट कुत्र्याला टाकून द्यायला लागला.
तर माझा स्वयंपाक वगैरे सगळा बनवून झाला. आज लवकर झालाय, सात वाजता झालाय सगळा स्वयंपाक, कारण आज होता उपवास, त्यामुळं आज कोणीच काय खाल्लं नाही, सोनूनं पण काय खाल्लं नाही. तर चला आता निवद वगैरे दाखवून घेतो आणि खातो. त्यासोबत तिचा पण उपवास झालाय, तिनं नुसतं कुरकुरे फिरकुरेच खाल्लं असेल, नाही तर चपाती बिपाती काहीच खाल्ली नाही. तर आज त्यासाठी लवकर बनवलंय. तर चला आता हातपाय धुतो आणि जातो जेवायला. चहा पिलोय त्याच्यावरतीच आहे सकाळ धरणं.
आणि फोन चालू होता त्यामुळं काही व्हिडिओ घेतला नव्हता. किती व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करणार ना. आजचा व्हिडिओ पण म्हणजे कालचा व्हिडिओ पण पूर्ण व्हॉइस ओव्हरचाच झालेला. त्यामुळे म्हटलं नको आता स्टॉप करावं. चपाती भाजी बनवून झाली, भात झाला, आता डायरेक्ट स्वयंपाक झाल्यानंतर शूट घ्यावं. रोज साडेआठ वाजता जेवतो, आज लवकर जेवणार आहे. तसं तर भूक काय नाही आज, पाणी पिऊन पिऊन पोट भरलंय. बोला की असं नाही लावलं नुसतं. तर चला आता घरातलं दाखवते तुम्हाला. कालवण आटून बसायचं तोपर्यंत आता मला कपडे वगैरे काढून न्यायचे आहेत, कारण आज सकाळी कपडे धुतलेले ते, आज काही लेट धुतलेले नाही त्या. तर आता दिवा वगैरे लावलेला होता, अगरबत्ती पूर्ण संपली. अगरबत्ती लावून घेते आणि नैवेद्य दाखवून घेते. इकडं माझं सगळं रेडी झालंय, भाजी बाहेरच आहे अजून, चपात्या झाल्यात, ह्या चपात्या सकाळच्या आहेत. इकडं भात पण झालाय. चला आज काही सोनू नाही, आज सोनू तिकडे गेले, त्यामुळं घर आमचं असं स्वच्छ स्वच्छ दिसते. कारण मला वाटते ती भरपूर वेळ बाहेर आहे. मी स्वयंपाक करायला लागल्यापासून जी बाहेर आली ती घरात आलीच नाही ती, त्यामुळं स्वच्छ झालंय घर. आणि हा किडा जंगलात राहिलेल्याचं फील देतो आम्हाला, किर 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 सतत करतच असतो. चला आता हातपाय धुते, नैवेद्य दाखवते आणि भुका लागल्या त्याच्या पहिल्यांदा जेवण घेते आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करते. चला स्वयंपाक केलेलं वगैरे झाडून वगैरे घेतलंय. आता ही घासायची भांडी आहे, ती तवा आणि भाताचं, तर ते कुत्र्याला टाकायचं आहे आणि सगळं घासायचं. ते आधी म्हणलं झाडून घ्यावं, नंतर ना काय होत नाही. आणि धूर झालाय बघा, अर्धी काटकं राहिली ती ना, त्यामुळं आता हातपाय धुते मी. एवढी घाई झाली की व्हिडिओ चालू करूस तोपर्यंत पण दम नाही, भूक लागली का. तर हे करायला लागल्यात पूजा. पाणी नाही गलासात, थांबा.
हे आहे असं. मला तिथं उजेड दाखव.
मला पण मम्मी
हां येते की मी, चला.
ते मोबाईल घे, उजेड दाखव.
ह्याचा पडतोय उजेड, हळू की बाळा.
चला मी पण चला मी पण येते.
हा अडे.
आता ते कुत्रच खाऊन जाणार आहे या. आता इथं खाली ना उंबराला दावायला चाललोय.
गावाला नाही चालला मी.
उंबराला थांबा आले.
अगं मम्मी बाई बघा हे बघा.
दिसतंय.
अहो असं काय?
पाया पडा बाळा.
स्वामी समर्थ जय जय जय
तिला कसं कळलं बोलायचं.
श्री स्वामी समर्थ.
हां,
लाडी गुडी खेळते. हे आमचं मंदिर.
इथं काय बसत नाही, थोडंसं ॲडजस्ट करावं लागेल.
हाय हॅलो म्हणते ती.
तू म्हणली ना, किती पण मोठं जरी घेतलं ना तरी याच्यावर काय मावा नाही झाले आता.
करू नका. मातीनं कुठं ती पडलाय का?
तर चला आता जेवून घेतो, या तुम्ही पण सगळे जेवायला. इकडे सोनूला पण दिलंय.
आम्ही आम्ही असं असं केलंय आम्ही.
सोनूला काय भाजी नको होती त्यामुळे तिला नाही दिली.
काय कालवण नको, भाजी भाजी.
हां, भाजी आणि चपाती दिली आहे. तरी पण तिनं मांडीवरती ठेवली, तर मोठं प्लेट दिली तिला, तरी पण तिला मांडीवर ठेवायचं आहे. असं चला या जेवायला, जेवतो आता.
इथे भाजी ठेवायची
कणत होती.
कसली गाला.
तर झालं आता आमचं जेवण. आता थोडंसं बाहेर बसणार आहे, नाका धुराडी घेत, सर्दी झाली त्यामुळं. ए पोरे खा की, हिचं खायचं राहिलंय अजून, खा की, तुला झोप नाही येणार, खा पटकन.
खा.
तू म्हणलीस की
झोपले नाही तर, झोपले नाही तर काय करणार?
ती उठून खाणार.
हां असू द्या, चला.
थांब बा, तुला दुमता बघ.
अहो पुरत नाही मग, उघडी पडती, पाय बाजूला निघते तर हात बाजूला निघ नाही.
असं आहे असं. होय, ह्याच्यात पडकी.
झोपू दे कुठेतरी, झोपू देत. स्वयंपाक झालाय आमचा, जेवण पण झालंय, पण गरम होतंय, नाही नाही गार लागतंय, त्यामुळे शेकत बसले. शेकून झाले, माझा व्हिडिओ अपलोड पण करून झाला तेवढ्या टायमिंगमध्ये, कारण सकाळचा लय उशीर होतो अपलोडला, थंबनेल टायटल हे सगळं द्यायला, त्यामुळे शेकत शेकत व्हिडिओ अपलोड करून टाकलाय मी. त्यामुळं आजचं काम झालं. कागदं फिगदं सगळी जाळून टाकली आता. चला सोनू झोपले असेल. काही झोवता या, माझं पाय गार आहे इथं अजून, मी चप्पल धुतलेली त्यामुळं. संपलं, बॅटरी लो, फ्लॅश बंद. म्हणलं होतं ना ही जागा पॅक होऊन जाते बघा, असं होतं. कचऱ्याचा डबा, चप्पल, कामाची पिशवी, ह्या सगळ्या गोष्टींना असं होऊन जातं. ही जागा म्हणजे असून पण नसल्यातच जमाय असं. चला.